आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
Washim जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील मौजे नागलवाडी येथे पहिल्यांदाच 1 जानेवारी 2026 रोजी शौर्य दिनानिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या दिवशी विजयस्तंभाची प्रतिकृती उभारून 600 ते 700 भीम अनुयायांकडून विजयस्तंभाला मानवंदना देण्यात आली. या उपक्रमात परिसरातील एकूण 11 गावाचे भीम अनुयायी सहभागी झाले, ज्यात धनज बुद्रुक, नागलवाडी, भिवरी मेहा, हिंगणवाडी, राहटी हिवरा, लाहे, भामदेवी, मुंगटपूर, पिपरी मोंडक व कारंजा यांचा समावेश होता. कार्यक्रमादरम्यान उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या मार्गदर्शनाखाली विजयस्तंभाला मानवंदना देण्यात आली आणि उपस्थितांना प्रेरक संदेश दिला गेला. या सोहळ्यात सौरभ गवई, विपुल सावळे, भूषण प्रगणे, सुव्रत मोहोड, सुधीर प्रगणे, सिद्धू सिरसाट, आकाश भडके, अमर इंगळे, मंगेश इंगळे, नागसेन तायडे, रोशन वानखडे, दिलीप राऊत, मनमोहन चांदेकर, देवानंद खेरे, आदित्य आठवले, खुशाल परसगाये, अमोल प्रगणे, आकाश वरगट, जनवर्धन सिरसाट, अशोक खिराडे, नमन खेरे, अक्षय कांबळे, सुमेध प्रगणे, विवेक प्रगणे, आयुष धनद्रवे आणि यश बनसोड यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. हा उपक्रम भीम अनुयायांमध्ये शौर्य, एकजुटी आणि आदर्श मूल्याची जाणीव जागवणारा ठरला. तसेच परिसरातील नागरिकांमध्ये मानवंदना आणि प्रेरणादायी संदेशाचा प्रसार करण्यात मदत झाली. उपस्थितांची उत्सुकता आणि सहभाग पाहून हा दिवस स्मरणीय ठरला. पाहत रहा आपला महाराष्ट्र.